नमस्कार, LOKSamrat maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज इथं जी अ, दिंडी आलेली आहे ही कन्हेरी मठावर जाणार आहे. काडसिद्धेश्वर महाराजांची दिंडी आहे. गेले अनेक वर्ष या रस्त्याने मार्गस्थ होत असते आणि यांचा आजचा मुक्काम हा गाडखोप मध्ये होता आणि ही दिंडी आज सकाळ सकाळी अ, क- कन्हेरी मठावर निघालेले आहे. आपण त्यांच्या दिंडीच्या मालकांशी चर्चा करणार आहोत की अ, महाराज कुठून आलेले ही दिंडी आणि कुठे जाणार आहे?
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दिंडी आज सुरू झाली. पाच पंढरी ते कन्हेरी मठ कोल्हापूर ह्या बत्तीस वर्षा दिंडीचा आहे आणि आम्ही सर्व कोळी बांधव आहोत आणि श्री काडसिद्धेश्वर महाराज यांच्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने त्या दिंडीला आम्ही तिथं हजर असतो आणि तो मोठा कार्यक्रम असतो. आणि ही दिंडी पाच पंढरी कोळी बांधव सर्व मिळून मिसळून सर्व एकत्र असतात आणि दरवर्षी पावसामध्येच आम्ही काढली जाते.
अ, तुमचा उद्योग काय आहे?
आमचे सर्व आम्ही हा मासेमारी आहे.
मासेमारी.
आमची मासेमारी एकदा संपली की आम्ही हा मार्गस्थळी आपला जो गुरूंचं जे आम्हाला जो भाव आहे त्या भावाकरता आम्ही त्या उत्साहाकरता तिथे सक्रिय कितीही पाऊस असो, वादळ असो, वारा असो, त्या वारा जरी असला, पाऊस जर जोरदार असला, दिंडी ही जाणारच. हा बत्तीस वर्ष दिंडीचा आहे.
बत्तीस वर्ष झाली तुम्हाला दिंडीला, मग ही अविरतपणे चालू आहे.
हो.
कोणी चालू केली ही दिंडी?
अविरतपणे.
दिंडी म्हणजे आम्ही त्यावेळेला म्हणजे आमचा एक असा विचार झाला की प- सर्व लोक म्हणजे जिकडे तिकडे दिंड्या घेऊन जातात, पण आपण एक महाराजांच्या अं, मठावर एखादी दिंडी अशी निघावी अशी संकल्पना करून आम्ही काढलो.
आशीर्वाद.
त्यावेळेला आम्ही फक्त वीसच माणसं होतो निघालेलो, वीस माणसं फक्त जेंट्स होतो. आणि त्यावेळेला ह्या दिंडी आता आम्ही बारा दिवसात जातो, बारा दिवस मुक्काम करतो, बारा दिवसात जातो.
किती दिवस लागतात या दिंडी पोहोचायला?
परंतु पहिले आम्ही पहिल्या वर्षी गेलो ते नऊ दिवसातच अं, कणेरी मठावर गेलो. तेव्हा काही ओळख नव्हती, काय नव्हती, रस्ता माहीत नव्हता. आणि जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याण्णवला ही दिंडी आम्ही सुरू केली.
हा, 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 हा.
तेव्हापासून ही दिंडी अविरत आता सुरूच आहे.
तुम्ही पकडा जरा. हं, हं, हं. अविरतपणे सुरू चालू झालेले आहे. एक अ, काडसिद्धेश्वर महाराजांचा गजर होऊन जाऊ द्या.
राजा सिद्धरामेश्वराय नमः. राजा सद्गुरुनाथ भावराजाय नमः. राजा सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.
तर अशी आहे कन्हेरी मठाची दिंडी. गेले बत्तीस वर्ष अविरतपणे चालू असलेली या दिंडी आज मात्र अ, कोयनानगरवरून कोल्हापूरच्या दिशेने निघालेले आहे. या सर्व दिंडीकरांना आमच्या LOKSamrat maharashtra न्यूजच्या माध्यमातून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.